तर मित्रांनो मित्रांनो आम्ही यात्रेमध्ये आता सरफराज आणि मी. तर मित्रांनो, काल बत्तीस शिराळामध्ये अड्डा झाला आणि आपल्या फायनलला जावेदभाईच्या सर्जानं जी जर थोडी साथ दिली नाही जे मित्रांनो खरंच, पण मित्रांनो सगळ्यांची मनं जिंकली बकासूरनं. कधी गट बी सुट्टा केला, सेमीला थोडीफार कवचित लढत झाली, पण असं सगळ्या फॅनला लागलं की बकासूर कडाला जरा गाडी आल्यामुळं सगळे फॅन जरा दचकले होते. का आता आपला बकासूर कडन पळतोच, पण जरा सर्जानं थोडी साथ नाही दिल्यामुळं अतिशय सर्जा बी चांगला पळाला आणि बकासूर बी चांगला पळाला मित्रांनो. मित्रांनो आणि प्रत्येक सेमीमध्ये लढत झाली, बघायला भेटली बत्तीस शिराळ्यामध्ये आणि खूप चांगला अड्डा झाला. आता तो गट काय ग- गट थोडे कमी पडले, पण उशीर झाला. कमीत कमी सहाला तर फायनल व्हायला पाहिजे होता मित्रांनो, बत्तीस शिराळामध्ये होता ना. पण काय होते मित्रांनो, जरा उशीर अड्डा चालू झाला का तर बारा साडेबारा वाजता पहिला का दुसरा गट पळा गेलेला. ह्याच्यात विनंती करतो मित्रांनो, जेवढे बैल मालकांना तुम्हाला जर तुमच्या बैला जर फायनल घ्यायचं असेल तर लवकर लवकर मैदानात जाऊन नोंदणी करा आणि लवकरात लवकर पाच ते साडेपाच वाजे फायनल व्हायसाठी तसं तुम्ही सहकार्य करा. धन्यवाद.